हा.
थांब की थांब.
अरे वाढदिवस माझा आहे.
दिलं की तुला, दिलं नाही तुला.
इथं लावूया काय?
हर्षला बोलव की. ए हर्षला बोलव की.
इथं पण घुसवायचे असं असते.
आई आई काय हे काय दात सेम आहे काय.
कोण आहे? मोबाईल पाहिजेच नाही प्रत्येक वेळेस.
ए
अच्छा, तू आवरले नाहीस काय? Okay okay.
Harsh काय?
ए थांब की रे, अजून हर्ष येणार आहे, थांब की.
हर्षा ये की.
हा.
हा. हे काय करायचं?
बड्डे काय दोन दिवस फिरून, तीन दिवस
तीन दिवस आम्ही नव्हतो
तीन दिवस.
बुक्का ओढला.
म्हणून आणली नाही तिनं, आता मी आल्यावर आणली.
अच्छा हा, हे अच्छा, हे हे वेगळं कौतुक आहे हा.
मग वय
हं?
लाईट लावा, लाईट लावा.
नाही बा, भरपूर आहे.
बस लोक. हां बस हा.
कलर दिसायला पाहिजे.
चल मग आता तू कुठं बोलाय जेवण आहे.
मी लावतो बघा सगळेजण,
नाटक करू दे.
ठीक आहे, इकडं
बघा सगळेजण मी लावले.
काय हे कुठं बोर आहे?
ये. फोन आल्यावर झोपलेला असतोस. ये हर्ष, ये की. ए तू तिकडे सरक जानू.
लांब तोंड लांब घे.
थांबा, थांबा.
लागलं तिला.
मी लावाले ना.
हर्ष.
याला सर रात्री phone.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy
happy birthday.
Happy birthday dear Aarti, happy birthday to you.
birthday.
एक तारखेचा बर्थडे चार तारखेला.
ह्या की उगाच हे करतात.
Diet diet.
अजून डाएट कुठं अजून हाय म्हणतं, उगाच नाही करतात.
ए एवढं क्रीम द्यायला.
हे हर्ष.
आणखी अक्षयची केस गेली.
अरे हर्ष.
तुझ्यामुळेच की.
घे घे आता.
हम्म.
वेटिंग हां.
थोडं नशीब नाही. हा?
काय गरज आहे हर्ष?
नाही घे. झाली की.
चौथी का तिसरी चेरी.
नाकीला अक्षता
एक
हा.
हे घे.
हा, मोबाईल ठेवले भैयाने.
हं?
हे काढ की, हे काढ की. अक्षय, ए, हे नाव अक्षय ए.
ये अरे व्हिडिओ काय?
ए हर्ष, इथं काय?
तुम्ही हळूच डिलीट मारणार आहे काय?
हम्म फोटो काढतो.
हम्म.
उठ बाळ जानू,
आता बसतो.
हम्म, बस.
उठ की, मुद्दामच करते.
आणि
हम्म.
हा.
अरे वाढदिवस माझा आहे.
दिलं की तुला, दिलं नाही तुला आता?
आणि फोटो काढायला माहिती तर इथे पण बघत नाहीत.
ते बोलायचंच असतं ते काय. हम्म.
छान आहे की. हम्म.
ए
केलं की सोनूला सोनूला
खाल्ले खाल्ले मी.
मला वाटलं.
नाही नाही.
वेळ आहे, अजून वेळ आहे, अजून वेळ आहे.
आई शपथ, हे काय उपरलं
कट.
तरी चालेल
आहे काय?
अरे कट कर. खाल्ली खाल्ले मी, खाल्ले मी, खाल्ले मी, खाल्ले
चालेल की आता
व्यवस्थित चालेल.
खाल्ले हो मी खाल्ले.
व्यवस्थित आणि कसला असते ते धर घे.
नको हो मी खाल्ले. थांबा, नको, कट करून देतो, थांबा सगळ्यांना.
हे मला नको.
मला थांब.
चांगला आहे केक.
ओ खाल्ले हो, नको.
ए बापरे.
ए
आई.
घे की,
खाल्ले.
ए हर ए हर
नाटकी लय करायची नाही एवढं काय को- ये की
हा.
हा
गं.
नाही, ते व्हिडिओ बंद करायला चालू.
बरं
नाही बंद कर, बंद कर, बंद कर, बंद
ए.
ठीक आहे.
कर.
ये.
हां हां
नुसतं व्हिडिओ करतात.
आईचाच तू पळत आली असतीस. आई घे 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 घे
होय.
आई घे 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 घे.
धर. आई घे घे.
बाई, ते व्हिडिओ नको, बंद कर.
खा.
झालं आता चाळीस लागली.
आणि तुम्हाला पन्नाशी.
मला साठ, पण मला काय फरकच पडत नाही.
हर्ष तू खाल्ला ना, दिलं ना. घे, वाटून खावा सगळे, चांगला आहे.
छान. ओके.
मस्त आहे.
हां.
अंकितानं आज आणलेला केक.
अक्षता.
अंकिता नव, अक्षता.
सारखं नाव तिचं ती तिचंच येते बघ तोंडात.
शपथ.
अक्षता ना आणलेला केक.
अंकिताचं नाव आहे तिच्या झालं झालं काय.
अरे अक्षता, लक्षात ठेव, अक्षता.
अक्षता.
तूच विसरायला लागलास, काय करायचं सांग.
सारखं तिचं नाही रे काय, तो का तरी येतो दाबा मला.
थांब, कट करून देतो सगळ्यांना. ध्यानी म्हणे स्वप्ने अंकिताच आहे.
परवा मी तिथं त्या फ्लोरिस्ट मध्ये गेलो, तिथे मी त्या डॉक्टरचं नाव अंकिता.
बंद केलं.
म्हटलं काय हे नाव पान सोडते का नाही, म्हटलं आमचं काय राग काय आयुष्याला लागले त्या माझा मज्जा हीच मज्जा काय कुठलं ते न्यूज चॅनलवाले ती बी इंटरव्ह्यू घ्यायला इथं आल्या, तिचं बी नाव अंकिता.
एबीपी माझा. गेल्या वाढदिवसाला इथं सजवलेलं सगळं.
हो.
होय, रात्री
सगळी होती.
ये चालतं.
काका बरोबर कुठं आहेस? ये पहिला घरला.
घेऊ शकलो आम्ही.
पिंकू ती अंकलच्या मागे लागली. यो काय बोल ना.
मान.
तुझं काय झालं?
काय
सरांचा फोन.
काय?
काय म्हणलीस? हे अरे काय
सर सायन्स करलोय, बायोलॉजी करलोय सर.
हा बाप्पा बोलवाय तो.
हे काय आहे?
काय ते लावलं ना जाणवीला.
तुझं तुझा जा की बस की आणखी बस.
काय हो, ह्यो रात्री अभ्यास करू दे यांच्या सरांचा फोन रात्री साडे अकराला.
हा काय बोलते साक्षी दीदी? हा बोल की.
काय बोलू आता तुम्हाला?
सर सायन्स करलोय सर. आणि दोन मिनिटांना बायोलॉजी बायोलॉजी करलोय सर.
होय रे.
व्हिडिओ करायला बंद कर की आता.
झाली का बाबा?